नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे कोणी हा भाग प्रथम बघत असतील त्यांनी या अवधूत रिसर्च युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि जे माझे आतापर्यंतचे सबस्क्रायबर आहेत त्यांना मी त्यांचंच मी नव्या सबस्क्रायबरचं स्वागत करतो. ज्यांनाही हा व्हिडिओ आवडतो त्यांनी कृपया लाईक करावा, शेअर करावा. ही एक एनर्जी एक्सचेंज आहे आणि त्यांनी तुमचाही फायदा होईल आणि माझा देखील फायदा होईल. मी यामध्ये आतापर्यंत मी नऊ एप्रिलपासून गूढविद्या ऑकल्ट सायन्सवर बरंच काही बोलून गेलो. माझे सहा हा सातवा भाग असावा, तर त्यामध्ये मी बरंच काही सांगितलेलं आहे आणि तुम्हाला त्यातल्या काही गोष्टी पटल्या असतील. मी माझा हा प्रयत्न आहे की माझा एक खूप मोठा प्रोजेक्ट आहे हे ऑकल्ट सायन्सचा कोर्स. तो कदाचित थोडा वेळ लागू शकतो कारण मला रिस्पॉन्स किती लवकर येईल त्यावर डिपेंड करेल. माझं कंटेंट मी सांगितल्याप्रमाणे माझे तीन गोष्टी तर चार चार कोर्सेस तर माझे इमिडिएट रेडी आहेत. ते शिकवायला मला कमीत कमी सहा ते सात महिने जातील आणि बाय the time सहा सात महिन्यामध्ये हे कोर्सेस संपतील तर माझ्या पुढच्या सहा महिन्याचा कोर्स पण तयार होतील. रेमेडीज आहेत, उपाय आहेत, हे सगळं त्यामध्ये कव्हर केलं जाईल. बऱ्याच गोष्टी, अशी कोणतीही गोष्ट राहणार नाही की ज्यामध्ये तुम्हाला त्याची काही कमतरता भासेल. मला काल एक असं व्यक्तीचा फोन आला होता, त्यांनी माझ्या कोर्सबद्दल इन्क्वायरी केली. मी सांगितल्याप्रमाणे मी ऑकल्ट सायन्समध्ये काय शिकवणार आहे हे मला फी दिल्यानंतर सांगेल असं म्हटलं, पण ती व्यक्ती थोडी मोठी होती, त्यांचा एक रिस्पेक्टेबल व्यक्ती होती. तर मी विचार केला की त्यांना ॲटलिस्ट सांगावं की मी काय काय शिकवणार आहे. तर त्यांच्याशी मी काही गोष्टी शेअर केल्या. जसं मी त्यांना सांगितलं की न्युमरोलॉजी हे सर्वात जास्त मला फायद्याचं वाटतं आणि ते का वाटतं आता या भागात पण मी तुम्हाला सांगेल. मागच्या काय तुम्ही जर माझे नवे सबस्क्रायबर आहात किंवा पहिला प्रथम हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही कृपया करून नऊ एप्रिल पासून कंटिन्युएशन मध्ये माझे व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या ऑकल्ट सायन्स संदर्भात मी तिथे माहिती दिलेली आहे. त्या माहितीचा तुम्हाला फायदा होईल आणि तुम्हाला जाणवेल की खरंच हा कोर्स किती उपयुक्त आहे. हा प्रत्येकाला यायला पाहिजे. जर मला मी जर शिक्षणाशी संबंधित एखादा अधिकारी असतो तर मी लहान मुलांच्या कोर्समध्ये लोशू ग्रेड टाकली असती, अंकशास्त्राचं महत्व सांगितलं असतं लहान मुलांना ज्यांना नॉलेज होतं. आता माझ्याकडेही काही विद्यार्थी माझ्या मिसेसकडे येतात, ते कुतूहलाने विचारतात, ते म्हणतात अरे युट्यूबवर तुम यांना बघितलं का, अंकलला बघितलं, तर ते विचारतात की आम्हाला शिकता येईल का. तर त्यांना ती कुतूहल जागृत झाली कारण त्यांनी आमच्या घरातल्या ऍक्टिव्हिटीज पाहिल्या, कुठेतरी वास्तूचं काहीतरी केलेलं दिसलं, कुठेतरी काहीतरी एनर्जी सर्कल लावलेले दिसले, तर कुठे कोणतं यंत्र दिसून राहिलं होतं काय. तर त्यांना ती कुतूहल जाग जागृत झाली. त्यांना वाटलं की खरंच यामध्ये काहीतरी तथ्य आहे. आणि पण आता कसं आहे की ज्याला आवड आहे, ज्यांना इच्छा आहे, ज्यांना यामध्ये करिअर बनवायचं आहे, आपण आपल्या सेल्फ प्रोटेक्शनसाठी सुद्धा हे शिकू शकतो. एखाद्याला आवड असेल, छंद असेल, या एखाद्याचा वेळ असेल तर तो हे ऑकल्ट सायन्स शिकू शकतो. ऑकल्ट सायन्सचा फायदा बराच आहे. तर त्यांनी मला त्या गृहस्थाने जे विचारलं होतं की तुम्हाला हस्तरेखा तुमच्या कोर्समध्ये कव्हर आहे का, तर आता सध्या मी सांगितल्याप्रमाणे माझं सहा सात महिन्याचं कंटेंट जे रेडी आहे, मी सुरुवातीला जर कोर्स चालू करेल तर मी अंकज्योतिष, मग कुंडली, अंकज्योतिषानंतर मी वास्तू शिकवणार, वास्तुशास्त्रानंतर मग मी कुंडलीशास्त्र कृष्णमूर्ती पद्धत आहे ती शिकवणार, त्याच्यानंतर मी रमल ज्योतिष पण शिकवू शकतो. तर असे माझे हे चार कोर्सेस लागून आहेत. तर हे चार कोर्सेस करता करताच मला सात आठ महिने, सेवन मंथ्स नक्की लागतात. त्याच्या व्यतिरिक्त माझ्या अंकज्योतिषाच्या रिपोर्ट्समध्ये मी जे माझ्या क्लायंटला अंकज्योतिषाचा रिपोर्ट देतो त्याच्यामध्ये मी काही क्रिस्टल सजेस्ट केलेलं असतात, काही रुद्राक्ष सजेस्ट केलेलं आहे, त्याच्यात कुठे काही वेगवेगळं काय काय सजेस्ट, यंत्र सजेस्ट केलेले आहे. जसे श्रीयंत्र सजेस्ट केलं असेल कुणाला, कुणाला काही उपाय सांगितले. आता साधं एखादी काय काय गोष्टी असतात लोकांना माहिती नसतात. जसं मी मारुती स्तोत्राचं बरंच लिहिलं, मारुती स्तोत्राचं महत्व काय म्हणून मराठीमध्ये एक व्हिडिओ बनवलेला, तो माझा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे. तो मोठा असल्या कारणाने त्याला रिस्पॉन्स सुरुवातीला टाकल्यामुळे तो इतका आला नाही. पण आता नव्या सबस्क्रायबरसाठी मी पुन्हा रिपीट करतोय, तर तुम्ही मारुती स्तोत्राचे फायदे वगैरे जे लिहिले आहे, आज मंगळवार असल्यामुळे मी पुन्हा मारुती स्तोत्राबद्दल पुन्हा पुन्हा तुम्हाला ते सांगतो. त्याच्यामध्ये मी मारुती स्तोत्र स्वतःच्या आवाजात म्हटलेलं आहे. एखाद्याला स्वतःच्या आवाजात म्हणायचं तर त्यांनी माझा आवाज म्यूट करून ते वाचून सुद्धा, त्या ओळी वाचून सुद्धा तो मारुती स्तोत्र म्हणू शकतो. ज्याला सुरुवात करायची असेल तर मी एक उपाय सांगितलेला, शनिवारी किंवा शनिवारी किंवा मंगळवारी अकराव्या मारुती स्तोत्र म्हणायचे, रामरक्षा स्तोत्राबद्दल लिहिलेलं आहे. तर त्याचा एक मी एक सिक्वेन्स सांगितलेला, कसं करायचं, मंदिरात जायचं, मंदिरातून घरी आल्यावर मारुतीच्या प्रतिमेसमोर बसून काय करायचं. तर तो माझा तुम्ही व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये कळेल. कमिंग बॅक टू हस्तरेखा, तर मला हस्तरेखाचा माझा अनुभव सांगेल आणि मी प्रेडिक्शन केलेलं त्याच्याबद्दल एक माहिती इथे देऊ चाहतो. मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझ्या वडिलांनी नागपूर साईडला कोणीतरी परशुराम म्हणून एक हस्तरेखा तज्ञ होते, त्याच्याकडून त्यांनी त्यांची पत्रिका तयार करून घेतली आणि आमची प्रत्येकाची, माझ्या भावंडांची आणि सगळ्यांचीच पत्रिका त्यांनी तयार करून घेतली. मला माझी पत्रिका माहिती आहे, माझ्या भावा मोठ्या भावाची पत्रिका माहिती आहे, लहान भावाचं बहिणीचं कदाचित मला आयडिया नाही त्याचं. तर माझं सांगायचं तात्पर्य की वडिलांची, माझी आणि माझ्या मोठ्या भावाची त्यांनी पत्रिका तयार केली. माझ्या पत्रिकेमध्ये त्या हस्तरेखा तज्ञांनी लिहिलं होतं त्यांनी लिहिलं होतं की मी बी एस सी करेल, एम एस सी करेल, प्रोफेसर राहील आणि सक्सेसफुल राहील, व्यवस्थित राहील. मला असं वाटतं की त्याचं काही प्रमाणात ते तथ्य खरं ठरलेलं आहे. मी जेव्हा इंजिनिअरिंगमधून पासआउट झालो तर जुलैमध्ये मला सर्वात पहिला इंटरव्ह्यू जर कोणता आला असेल तर नागपूर इंजिनिअरिंग कॉलेजचा लेक्चरशिपचा आला. त्यावेळेस माझं सिलेक्शन झालं नाही जुलैमध्ये, पण जेव्हा डिसेंबरमध्ये त्या कॉलेजने मला पुन्हा अप्रोच केला आणि माझी फर्स्ट जॉब जी होती ती लेक्चरशिपची होती आणि मी एक महिना लेक्चरशिप केली आणि त्याच्यानंतर मी कंपनीमध्ये लागलो. एक महिन्यामध्ये लेक्चरशिप केली, पण मला ना थोडासा कॉन्फिडन्सचा इश्यू आला सुरुवातीला. मला वाटलं की अरे हे तर खूप कठीण आहे लेक्चरशिप, कारण ते फ्लुइड कठीण कठीण सब्जेक्ट मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे शिकवायचे, fluid mechanics, theory of machine, आणि ते खूप कठीण होते ते सब्जेक्ट. पण माझं मॅथमॅटिक्स चांगलं असल्यामुळे मी शिकवलं स्टुडंट्सला. मी सुरुवातीला मला असं वाटलं, पण नंतर तिसऱ्या आठवड्यात वगैरे मी I gain confidence आणि खूप चांगलं शिकवायला लागलो. आणि जेव्हा मी व्यवस्थित शिकवायला लागलो तेव्हा मला दुसरी ऑफर आली आणि त्या दुसऱ्या ऑफरमुळे मग मी ती कॉलेजची जॉब सोडून दिली. त्याच्यानंतरही मला बरेचदा असे लेक्चरशिप सारखे, मला मी सॅपचा कोर्स केला होता त्यावेळेस मला तिथे मी नागपुरात असताना सॅपचा कोर्स केला आणि मी तीन इन्स्टिट्यूटवाले मला बोलवायचे, मला फ्रीमध्ये एंट्री होती तिथे बसायची. ते इन्स्टिट्यूटचे एक लेक्चर होते ज्यांच्याकडे मी शिकलो, त्यांनी स्वतःची इन्स्टिट्यूट टाकली. ते इन्स्टिट्यूट मला म्हणायचे की तुम्ही सर केव्हा येऊन बसा, मला तुमच्यासाठी सदैव आमचं ऑफिस उघडं आहे. माझ्या नॉलेजसाठी त्यांनी माझा वापर केला. मी त्यांना, नवे स्टुडंट असायचे ते मला फोन पण करायचे आणि ज्या लोकांनी प्रॉपर एस ए पीचा कोर्स केला होता, क्वालिफाईड होते, त्या लोकांनी पण माझी मदत घेतली त्यावेळेस नागपूरात असताना. त्याच्यानंतर माझी बदल मी बदलून इकडे आलो मुंबई. तर त्यावेळेस माझं त्या वर्षभरात नाव झालं. मला कंपनीची ऑफरही आल्या होत्या. इन्फोसिसमध्ये माझा इंटरव्ह्यू आला होता, झाला होता. अजून एका कंपनीमध्ये सिलेक्शन झालं होतं, पण तो मला पगारामध्ये निगोशिएशनमध्ये इश्यू झाला आणि त्या कंपनीमध्ये मी जॉईन नाही करू शकलो. पण मला असं वाटतं मी जर त्यावेळेस त्या कंपनीत I T कंपनीत जॉब जॉईन केलं असतं तर आज मी कुठच्या कुठे गेलो असतो. माझा एक मित्र आहे, तो माझ्यासोबत दोन हजार आठ पर्यंत माझ्याच कंपनीत होता. आज तो <clears throat> मोठ्या पोस्टवर आहे. तो he is earning more than one crore rupees salary. तर सांगायचं तात्पर्य हे, त्वच्यात माझ्यात विशेष फरक नव्हता. त्याची माझी त्याची ॲबिलिटी जर माझी ॲबिलिटी, तोही मेकॅनिकल इंजिनियर एम बी ए होता, मी पण इंजिनियरच आहे with M B A, P G diploma वगैरे मी पण केलेले आहे. तर सांगायचं तर मी एकवीस वर्ष शिकतच राहिलेला. माझा जो एकवीस वर्षाचा डिग्री टोटल जर काउंट केले तर मी एकवीस वर्षाचे माझे कोर्सेस मी शिकलेले, एकवीस बावीस वर्ष होतील त्या शिकत. त्याच्यामध्ये मी हे कुंडलीशास्त्र आणि ज्योतिष या गोष्टी नाही धरत आहे, ते धरत बसले तर ते माझे नुसते कितीतरी वर्ष झाले. आजही मी शिकतोच आहे. मी लिडरशिपचे कोर्सेस दोन वर्ष शिकलो. लिडरशिपची माझ्या जो लाईफ टाईम मेंबरशिप आहे, पण मी त्या लाईफ टाईम मेंबरशिपमध्ये जात नाही. पण तुम्हाला इथे मी हा एक मेसेज देऊ चाहतो की लाईफ टाईम मेंबरशिपची फी कमीत कमी दोन लाख रुपये असते किंवा वन टाइम ॲन्युअल सबस्क्रिप्शनची फी दोन लाख रुपये असते. लाईफ टाईम मेंबरशिप असं आहे की ज्यांची खूप चालते, मग ते थोडे नॉमिनल चार्जेस घेऊन मग ते पुढे चालून लाईफ टाईम मेंबरशिपमध्ये कन्वर्ट करतात. पण लोक इतके वर्ष टिकत नाही, दोन वर्षाच्या वर टिकत नाही.
तर तुम्ही जर कोणत्याही एका व्यक्तीवर विश्वास ठेवून जर दोन वर्ष ऑकल्ट सायन्सचा अभ्यास केला तर मला वाटतं तुम्ही तुमचे स्वतःच खूप मोठी मास्टरी करून घ्याल याच्यात. तर थोडक्यात सांगायचं, हा तर ते हस्तरेखावाल्यांनी जे सांगितलं होतं त्याच्यामध्ये तथ्य ठरलं. परशुरामाने जे सांगितलं, मी त्याच्या मार्गदर्शन, त्याच्या गाईडलाईन्स मी खूप वेळा घेत राहिलो आणि मला त्याचा फायदा झाला. त्याच्यानंतर मी स्वतः हस्तरेखा शिकलेलो आहे. किरोचं बुक आहे हस्तरेखासाठी, बरेच बुक्स आहेत माझ्याजवळ, अजून नॉर्थ इंडियन लोकांचे बुक्स वाचले होते मी त्यावेळेस. <clears throat> तर त्या हस्तरेखामध्ये इथे पण आहे, महाराष्ट्रातले पण काही सक्सेसफुल लोक आहेत, त्यांनी बुक लिहिले. तर हस्तरेखावरून मी हस्तरेखा आणि कुंडलीशास्त्राचा वापर करून एका मुलीला, ती आमच्याकडे येणं जाणं असायचं तर अशा ओळखीच्या ह्याच्यात होती, त्या मुलीला मी तिने एक पॅरामेडिक एम फार्मचा बी फार्मचा कोर्स घेतला होता. बी फार्म करून एम फार्म करून तिला तुझा मेडिकल स्टोअर टाकायचं असं, म्हणजे त्या क्षेत्रामध्ये तिला प्रगती करायची होती. ती फर्स्ट इयरला असतानाच तिला थोडा सेटबॅक बसला. तेव्हा तिने मला हात दाखवला. मी हातावरून तिला मी हात बघितला आणि सूर्यरेखा बघितली. सूर्यरेखावरून मी तिला म्हटलं की सध्याचे तुझा जो काळ आहे तो बरोबर नाही आहे आणि तुझ्या करिअरमध्ये प्रोफेशनल कोर्स आहे पण हा नाही. ते कशावरून सांगितलं मला आता आठवत नाही, कारण मला पुन्हा त्या मी कारण का त्या त्यावेळेस ते ते आठवतं. काही लोकांना कसं इनबॉर्नच असतात ते लोक, त्यांना तसंच ते बघितलं बोलता बोलता त्यांच्या तोंडून निघून जातं आणि ते खरं होतं. तर मी त्या मुलीला असं सांगून दिलं. मी आत्ता एक दोन वर्षापूर्वी नागपूरला गेलो होतो, महालक्ष्मीच्याच ती मुलगी आली आणि मला माझ्याकडे स्माईल दिलं. तिच्यासोबत एक लहान तिच्या मुलगी कोण होतं माहित मला आठवत नाही, तर तिने मला स्माईल दिली. तेव्हा मला मी म्हटलं मी चेहरा व्यवस्थित ओळखलोय, पण नंतर मला कळलं. मग मी तिला विचारलं आता काय करते, ती आता गव्हर्नमेंट वकिलासारखी आहे, गव्हर्नमेंट ॲडव्होकेट जॉब करते आणि चांगली सक्सेसफुल आहे. तिच्यानंतर तिने लॉ केला आणि लॉमध्ये तिला बराच फायदा झाला. तर तिच्या नशिबात प्रोफेशनल डिग्री होती, प्रोफेशनली पुढे जाणं होतं, पण बीफार्म नव्हतं. तर मला याच्यातून हस्तरेखाचं महत्व पटवून द्यायचं आहे. तर अशा गोष्टी हस्तरेखा हस्तरेखावरून कुणाच्या तब्येतीबद्दलही माहिती सांगितली. तर थोडक्यात म्हणजे हे शास्त्र जे आहेत, हे शास्त्र तुम्ही योग्य पद्धतीने कुणाकडून जर शिकले एखाद्या एक्सपर्टकडनं, तर तुम्हाला जर अचूक नॉलेज असेल या गोष्टीचं, तर ते तुम्ही व्यवस्थित काढू शकता. मी वीसशे चौदा साली एक माझ्या संदर्भात एक माझं त्यावेळेस प्रमोशन झालं होतं कंपनीमध्ये आणि अनएक्सपेक्टेड होतं त्यावेळेस, मला एक्सपेक्टेड नव्हतं, कारण मी ज्या कंपनीत काम करत होते तीन साडेतीन वर्षात प्रमोशन होत नाही, म्हणजे ते मग फार कमी लोकांचे होते. तर माझं त्यावेळेस कंपनीने मला प्रमोशन डिक्लेअर केलं. पण मला मी जेव्हा माझी पत्रिका पाहत होतो, कृष्णमूर्ती पद्धत पाहत होतो, आणि मी अजून एक गोष्ट त्यावेळेस दोन पद्धतीने काढलं होतं ते, मला वाटतं मी न्यूमरोलॉजी आणि कृष्णमूर्ती पद्धत दोन्हीचा वापर केला होता त्यावेळेस. तर त्याच्यामध्ये माझ्या लक्षात आलं की माझं प्रमोशन या पिरियडमध्ये होणार आहे, सप्टेंबर किंवा ऑक्टोबर.
आणि त्यानंतर मग मी माझं पत्र आलं नाही आणि तेव्हा ऑफिशियली सगळ्यांचे डिक्लेअर झाले. त्या मी एकदम हे झालं की म्हटलं यार हे असं कसं झालं, मला तर वाटलं होतं की माझं होऊन जाईल प्रमोशन. तर ते बॅकडेटमध्ये प्रमोशन डिक्लेअर झालं, त्याच्या डेट्स होत्या ना, तर तिथे दहा बारा दिवसाचा फरक होता. ते बॅकडेटमध्ये प्रमोशन डिक्लेअर झालं, पण जे हेड होते ते सुट्टीवर होते आणि त्यांनी दिवाळीच्या गॅपमध्ये ते आधी दिवाळीच्या दोन दिवस आधी ते पत्र आले आणि ते पत्र त्यांच्याचकडे राहून गेले. आणि माझे जे इमिडिएट बॉस होते ते लोक ते पण सुट्टीवर होते दिवाळीच्या दिवस. दिवाळी झाल्यानंतर त्यांनी मला ते पत्र बॅकडेटमध्ये दिलं. तर सांगायचं तात्पर्य हे की तुमचं जर अचूक निदान करता आलं तुम्हाला तर तुम्ही कोणते शास्त्र वापरा, तुम्ही व्यवस्थित उत्तर काढू शकता. तर हे एक शक्य आहे. तर हे तुम्ही नक्कीच जेही तुम्ही शिकता आहात, जर तुम्ही योग्य पद्धतीने शिकलात. पण मी न्यूमरोलॉजीला म्हणून जास्ती महत्व देतो, कारण मी तुम्हाला काल सांगितलं मोबाईल न्यूमरोलॉजीचं खूप सुंदर उदाहरण दिलं. मोबाईल न्यूमरोलॉजीवरून तुम्हाला तुमच्या तब्येतीचे त्रास पण बघता येतात. जर एखाद्याला जर तुम्ही सांगितलं मोबाईल न्यूमरोलॉजीवरून की तुला हा त्रास आहे, तुझी तब्येत ठीक नसते, तर मला जसं मी सांगितलं एक माझा जो नंबर होता मी बंद केला, कारण त्या नंबरमध्ये माझं पैशाचं पण अपव्यय नुकसान होत होतं आणि हेल्थचे इश्यूज पण होते. मग हेल्थचे इश्यू आता कसं आहे की मी I am a strong meditation, खूप मेडिटेटर आहे, खूप स्ट्रॉंग मेडिटेशन करतो आणि मी ऑकल्ट सायन्सला खूप वाहून दिलं स्वतः आणि मी त्याचा वापर खूप करतो. कुठेही मला गरज पडली, कुठे अडलं माझं, तर मी वापर करतो. त्यामुळे मला त्रास होत नाही, पण माझ्या फॅमिलीमध्ये जरी त्रास झाला तर तो इनडायरेक्टली माझाच त्रास आहे. जर माझ्या पत्नीला जर बरं नसेल वाटत किंवा माझ्या घरातल्या मेंबरला बरं नसेल वाटत, तर इनडायरेक्टली तर आजगुडाच मीच आजारी असल्यासारखं आहे. कारण धावपळ तर मलाच करायला लागणार किंवा मलाच त्याचा त्रास सहन करावा. मला म्हणून त्रास होत नाही, पण माझ्यासोबत जे आहेत त्या लोकांना त्रास होतो. आणि मला पुष्कळदा त्याची प्रचिती येते. मी म्हणतो यार मला तर काही त्रास नाही होऊन राहिला, पण घरामध्ये दुसऱ्या कोणाला त्रास होतो, तेव्हा मी पटकन जाऊन बघतो, अरे काय झालं बाबा आता कुठे काय. कधी कधी वास्तूचे पण दोष असतात आणि त्या वास्तूच्या दोषांना सुद्धा करेक्ट करायला पाहिजे. तर ते वास्तुशास्त्र पण खूप व्यवस्थित शिकायला पाहिजे. वास्तुशास्त्राचे जे मी आता मध्येच मला दोन महिन्यापूर्वी मी खूप अचूक आणि खूप व्यवस्थित शिकलो वास्तू. काही मी रिपीट्स केले, पण मग माझ्या घरामध्ये काही कामं करायचे होते. असं म्हणतात चैत्र महिन्यामध्ये वास्तुशा वास्तूचं उपाय नसतात करत, त्याच्यामुळे मी आता त्याच्यावर वास्तूवर जास्ती काय बोलणार नाही. पण वास्तुशास्त्र हे खूप चांगलं स्ट्रॉंग शास्त्र आहे. तुम्हाला वास्तुशास्त्रावरून पण तुमच्या तब्येतीचे त्रास किंवा तुमचे पैशाचं नुकसान जे होत आहे ना, तर ते कळतं. आणि त्याच्यामध्ये पण खूप कन्सेप्ट आहेत. जसं आता सांगायचं झालं तर बेडरूममध्ये कधीच राधाकृष्णापेक्षा कोणाचा फोटो असावा.
ही साधी गोष्ट आहे. पण जर तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टी ठेवल्या तर कदाचित तुम्हाला त्याच्यापासून काहीतरी तर मग काय काय गोष्टी आहेत <clears throat> तुम्हाला त्या सांगितल्या, जर क्रिस्टलमध्ये सांगितलं जातं की हे ठेवतं ते चालतात, क्रिस्टल वगैरेला असं काही आहे नाही, तर मग आपण ते पण बघता येतं की ज्याच्यामध्ये असं काही त्रास होण्यासारखं नाही, उलटण्यासारख्या गोष्टी नाही आहेत, तर ते आपण त्याचा वापर करू शकतो. मी मध्ये ब्लॅक मॅजिकवर बोललो होतो. ब्लॅक मॅजिकवर दोन क्रिस्टल कॉम्बिनेशन जर तुम्ही तुमच्या घरात ठेवले, पण मी हे ब्लॅक मॅजिक व्हायच्या आधी सांगून आलो, तर तुम्हाला कदाचित त्या निगेटिव्ह एनर्जीचा कधीच त्रास होणार नाही. पण आता हे मी माझ्या पुढील भागामध्ये जेव्हा मी प्रॉपरली माझ्या कोर्सचं कंटेंट त्याच्यामध्ये राहील, मी त्याच्यामध्ये क्रिस्टल्स पण तुम्हाला सांगेल, सजेस्ट करेल की कशावर क्रिस्टल्स घ्यायचे किंवा काय. त्याच्यानंतर रुद्राक्ष आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच माझ्या कोर्समध्ये फायदा, जे लाईक अॅन्युअल मेंबरशिप घेण्यात इंटरेस्टेड असतील त्यांना खरंच या कोर्सचा खूप फायदा होईल. तर एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करावा आणि माझे जुने व्हिडिओ अवश्य बघा, तुम्हाला त्याच्यातून प्रत्येक व्हिडिओतून काहीतरी बोध होईल. आजच्या भागामध्ये मला हस्तरेखाबद्दल सांगायचं होतं, हस्तरेखाचं महत्त्व सांगायचं होतं आणि हस्तरेखा खरंच फायद्याचं आहे. फक्त त्याचं अचूक निदान करणं, त्याच्यासाठी तो भिंग ठेवावा लागतो, त्या भिंगाने बरोबर त्या हात बघावा लागतो आणि ते व्यवस्थित, तर ते जे रिडिंग आहे ते रिडिंगच थोडं कठीण आहे. ते रिडिंग ज्याला जमतं तो नक्कीच हस्तरेखामध्ये सक्सेस होऊ शकतो. एवढं बोलून माझा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. धन्यवाद.